रब्बी हंगाम दोन हजार चोवीसचा पीक विमा भरायला सुरुवात झालेली आहे. गहू असेल, हरभरा असेल, कांदा असेल, अशा प्रकारचा हा पीक विमा आहे. तो पीक विमा कशा पद्धतीने भरायचा, त्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे, कोणकोणते डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत, याची ए टू झेड माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या. असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो. तर सर्वप्रथम मित्रांनो, तुम्हाला गुगलवरती यायचं आणि या ठिकाणी सर्च करायचं आहे P M F B Y अशा प्रकारे सर्च करा. सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर प्रधानमंत्री फसल बीमा योजना अशा प्रकारची ही वेबसाईट येईल. यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर थोडा वेळ या ठिकाणी वेट करायचं आहे. आता या ठिकाणी प्रधानमंत्री फसल विमा योजनाची ऑफिशियल वेबसाईट तुमच्यासमोर ओपन झाली. इन्व्हायरमेंट पार्टनर्स त्या ठिकाणी सी एस सी दिसतंय त्याच्याखाली, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर तुमचा सी एस सीचा युजर नेम, पासवर्ड या ठिकाणी टाकायचा आहे. हा कॅप्चा कोड दिसतोय, हा कॅप्चा कोड टाकायचा आहे आणि साइन इन ऑप्शनवरती तुम्हाला या ठिकाणी साइन इन करून घ्यायचं. नंतर स्टेट विचारलं, या ठिकाणी महाराष्ट्र राज्य आपलं शोधायचं आहे आणि महाराष्ट्र राज्य तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं. नंतर बघू शकता या ठिकाणी खरीप हंगाम निवडायचं, सॉरी आपल्याला रब्बी हंगाम निवडायचा आहे. दोन हजार चोवीस रब्बी प्रधानमंत्री फसल विमा योजना तीन नंबरचा ऑप्शन या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे आणि या ठिकाणी सबमिट ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर थोडा वेळ या ठिकाणी वेट करायचा. आता ॲप्लिकेशन दिसते त्यावरती क्लिक करा. खूप सारे ऑप्शन तुमच्यासमोर येतील. आता या ठिकाणी आपल्याला ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. ॲप्लिकेशन फॉर्म एक नंबरलाच फॉर्म आहे, त्यावरती क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर आता शेतकऱ्याचं पासबुक तुमच्याजवळ ठेवायचं आहे. Search by I F C code, शेतकऱ्याच्या पासबुक म्हणजेच बँकेच्या I F C कोडनुसार सुद्धा व्हेरीफाय केलं जाईल तुम्हाला बँक, किंवा मग स्वतः तुम्ही स्टेट निवडा, तुमचं डिस्ट्रिक्ट निवडायचे, तुमची बँक निवडायची, तुमची ब्रँच निवडायची, अकाउंट टाईप कोणतंही ते टाकायचं. तर मी या ठिकाणी काय करतो, समजा बँकनुसार निवडतो किंवा मला आता I F C code माहिती आहे तर मग येसवरती क्लिक करा. या ठिकाणी तुमच्या बँकेचा I F C code टाकायचा आणि व्हेरीफाय ऑप्शनवरती तुम्हाला या ठिकाणी क्लिक करून घ्यायचं. क्लिक केल्यानंतर थोडा वेट करा. कुठली बँक आहे, कोणत्या शहरात आहे, बँकेचं नाव काय, ए टू झेड इन्फॉर्मेशन येऊन जाईल. अकाउंट टाईपमध्ये या ठिकाणी सेव्हिंग अकाउंट ठेवायचं आहे. अकाउंट नंबर टाकायचा, परत कन्फर्म अकाउंट नंबर टाकायचा आणि check balance details sorry check bank डिटेल्सवरती click करा. आता या ठिकाणी बघू शकता पासबुकवर नेम ॲज पर पासबुक, शेतकऱ्याचं पासबुकवर जसं नाव आहे तसं टाका. नेम ॲज पर आधार, शेतकऱ्याचा आधारवरती जसं नाव आहे तसं टाकायचं. समोर आधार नंबर टाकायचा आणि व्हेरीफाय करून घ्यायचं. जर दोन्हीसुद्धा नावं व्यवस्थित असेल, आधार नंबर व्यवस्थित असेल तर या ठिकाणी व्हेरीफाय होईल आणि अशा प्रकारे एक ग्रीन टिकमध्ये येऊन जाईल. Relation type son of, daughter of, wife of अशा प्रकारे जे असेल ते निवडायचं आहे, तर आपण सन ऑफ निवडतो. रिलेटिव्ह नेममध्ये शेतकऱ्याच्या वडिलांचं नाव, मोबाईल नंबर टाका, शेतकऱ्यांचं एज किती ते टाकायचं आहे. मोबाईल नंबर चुकू देऊ नका, यावरच तुम्हाला पीक विम्याचा क्लेम केला जातो म्हणजे तक्रार केली. या ठिकाणी जेंडर निवडा, Caste category general, O B C, S C, S T जी काय कॅटेगरी असेल ती कॅटेगरी निवडा. फार्मर टाईप ओनर स्वतःची असेल तर ओनर निवडा. टेनंट म्हणजेच या ठिकाणी भाडेतत्वावर असेल तर टेनंट निवडा आणि सामायिक असेल तर शेअर क्रॉप. नंतर फार्मर या ठिकाणी स्मॉल टाईप तुम्हाला या ठिकाणी फार्मरचा निवडून घ्यायचं. या मोबाईल नंबरवर तुम्हाला पीक विम्याची तक्रार केली जाते, तो मोबाईल नंबर नीट टाका आणि जो चालू शेतकऱ्याचा नंबर वापरा ते तोच टाका. ॲड्रेस वगैरे टाकायचा, बेसिक इन्फॉर्मेशन, पिनकोड वगैरे टाकायचं आहे, गाव वगैरे सिलेक्ट करा. नॉमिनी द्यायचं असेल तर नॉमिनी टाकायचं, नसेल नॉमिनी द्यायचं तर या बॉक्सला टिक करून द्यायचं आणि सेव्ह अँड कंटिन्यू या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर आता द्यायचे तुम्हाला क्रॉप डिटेल. क्रॉप डिटेल म्हणजे काय, तुमची ज्या गावात जमीन असेल ना तेथील सर्व डिटेल. समजा तुमची जमीन बुलढाणा जिल्ह्यात आहे, मग कोणत्या तालुक्यात आहे, नंतर रेव्हेन्यू सर्कल तुम्ही तलाठी ऑफिसला किंवा सी एस सी सेंटरला विचारू शकता. ते रेव्हेन्यू सर्कल निवडा, ग्रामपंचायत निवडायची आणि तुमचं गाव या ठिकाणी तुम्हाला निवडून घ्यायचं. अशा प्रकारची बेसिक इन्फॉर्मेशन आहे, जिथं तुमची जमीन असेल, शेती असेल त्या ठिकाणचा एवढा ॲड्रेस तुम्हाला टाकून घ्यायचा. मी सर्व इन्फॉर्मेशन फिलअप करून घेतो. ग्रामपंचायत निवडतो, गाव वगैरे कोणतं आहे ते व्यवस्थित निवडून घे. मिक्स क्रॉप असेल तर या बॉक्सला टिक करायचं. आता आपलं सिंगल क्रॉप आहे, हरभऱ्याचे, चणाचे आहे, म्हणून आपण या ठिकाणी मिक्स क्रॉपला टिक करणार नाही. नंतर क्रॉप, क्रॉपमध्ये मग ओनियन कांदा आहे, गहू आहे, नंतर बेंगल ग्राम हरभरा आहे. तर तुमचं जे पीक असेल ते निवडा. तर आपला बेंगल ग्राम हरभरा आहे. शोविंग डेट, तर या ठिकाणी लागवडीचा दिनांक टाकायचा, कोणत्या तारखेला तुमची हरभऱ्याची पेरणी झाली. नंतर या ठिकाणी बघू शकता ओनरशिप कोणाकडे, तर स्वतःकडे. सर्वे नंबर टाका आणि खाता नंबर टाकायचा. हा कुठे भेटेल, हा भेटेल तुम्हाला सातबाऱ्यावरती आणि व्हेरीफाय करेल. तुमची जमीन वगैरे दाखवली जाईल, शेतकऱ्याचं नाव व्यवस्थित एक बघा, त्या ठिकाणी एक गोल आहे त्याला टिक करायचं आहे, बरोबर असेल तर सबमिट करा. जमीन वगैरे दाखवली जाईल बघा या ठिकाणी कोणत्या तारखेला पेरणी झाली, जमीन किती आहे, प्रीमियम किती, सर्व इन्फॉर्मेशन आलेली. जर सर्व बरोबर असेल, शेतकऱ्याची जमीन वगैरे जर एवढीच असेल तर ॲड सर्वे यावरती तुम्हाला क्लिक करायचं. बघा या ठिकाणी शेतकऱ्याचा बेंगल ग्रामचा या ठिकाणी विमा ॲड झालेला आहे. त्याच पद्धतीने तुम्ही गहू असेल गहू देऊ शकता, कांदा पीक असेल तर कांदा देऊ शकता. या पद्धतीने तुम्हाला ते ॲड करत घ्यायचं. तर आपलं सिंगल पीक आहे म्हणून आता मी कोणतंही ॲड करत नाही. खाली येतो डायरेक्ट डॉक्युमेंट अपलोडमध्ये. पासबुक अपलोड करा, जिथे स्टार दिसते ते कंपल्सरी. पासबुकवरती क्लिक करा आणि पासबुक तुम्हाला पी डी एफमध्ये अपलोड करायचं आहे. दोनशे के बीच्या आतमध्ये ठेवा. तशी पाचशे के बी साईज सांगितली पण येथे दोनशे के बीच्या आतच अपलोड होते. पी डी एफ फॉर्मॅटमध्ये अपलोड करून घ्या. अपलोड लँड रेकॉर्ड, आता या ठिकाणी सातबारा टाकला तरी चालतो, नाही टाकला तरी चालतो, डिजिटल सातबारा अपलोड केला तरीसुद्धा चालतो. शोईंग सर्टिफिकेट या ठिकाणी तुम्हाला जोडायचं आहे पीक पेरा. पीक पेरा शेतकऱ्याकडून भरून घ्यायचा आहे, या ठिकाणी अपलोड करून घ्यायचा. तिन्हीसुद्धा डॉक्युमेंट अपलोड झाले. आता मी तुम्हाला दाखवतो हा पीक पेरा तुम्हाला भेटेल कुठं. तर हा पीक पेरा भेटेल मित्रांनो व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि टेलिग्राम ग्रुपला आपल्या पी डी एफ टाकलेली. शेतकऱ्याचं नाव टाका, राहणार कुठले, तालुका कुठले, जिल्हा कुठले ते टाकायचे, या गावचा रहिवासी असून. नंतर मौजे कोणत्या गावात जमीन आहे, तालुका कोणता आहे, जिल्हा कोणता आहे, मग संपूर्ण एकूण जमीन किती आहे ते सुद्धा एकूण क्षेत्राखाली किती ते टाकायचं आहे. तर कायसाठी तर दोन हजार चोवीस पंचवीस रब्बी हंगामासाठी आपल्याला या ठिकाणी सादर करत आहोत. अशा प्रकारची बेसिक इन्फॉर्मेशन. परत खाली या. खाली तुम्हाला एक बॉक्स दिसते, बॉक्स गट नंबर टाका, नंतर खाते नंबर, कांदा आहे की हरभरा आहे की गहू आहे, कोणतं पीक आहे ते पिकाचं नाव टाका, हेक्टर आहे की आरमध्ये ते टाकायचं. समजा जर तुमचं एकच एकर जमीन असेल तर झिरो पॉईंट चाळीस आर टाकायचं, दोन एकर असेल तर झिरो पॉईंट ऐंशी आर. लागवड दिनांक टाका, नंतर खाली कोणत्या तारखेला तुम्ही पीक विमा भरला ती तारीख, शेतकऱ्याचं नाव आणि सही टाका. अशा पद्धतीने हा पीक पेरा तुम्हाला अपलोड करायचा आहे. नंतर याची बघू शकता हा पीक पेरा तुम्हाला दोन हजार सव्वीसपर्यंत चालणार आहे, कारण जी आरनुसार तीन वर्षासाठी या ठिकाणी देण्यात आले. प्रिव्ह्यू घ्यायचा आता फॉर्मचा आपण प्रिव्ह्यू व्यवस्थित एकदा चेकआउट करून घ्यायचं आहे. शेतकऱ्याचं नाव वगैरे बँक डिटेल्स बरोबर जर असेल तर खाली या सबमिट ऑप्शन दिसते त्यावरती क्लिक करा. खाली तुमचं या ठिकाणी नाव वगैरे दाखवलं जाईल, पीक दाखवलं जाईल आणि मेक पेमेंट दाखवलं जाईल. पेमेंटवरती क्लिक करा. पासवर्ड मागितलाय, सी एस सीचा तुमचा पासवर्ड टाकायचा आणि पे करायचं. एक रुपयाचं पेमेंट राहील. परत तुम्हाला वॉलेट पिन टाकायचं आहे आणि पे ऑप्शनवरती तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं. पेमेंट सक्सेसफुली झालेलं आहे, आपला विमा या ठिकाणी भरणं झालेला आहे. प्रिंट ऑप्शनवरती क्लिक करा. या ठिकाणी ही प्रिंट आलेली आहे. या प्रिंट काय करायचं आहे तुम्हाला, शेतकऱ्याला ही प्रिंट या ठिकाणी काढून देऊन टाकायची. अशा पद्धतीने तुम्ही रब्बी हंगामाचा पीक विमा हा भरू शकता. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओत नवीन माहितीचा. जय हिंद.